वाली इधर महाराष्ट्र में आ गई, काय के लिए?
पेट भरने गेली.
हाँ, पेट भरने के लिए. अच्छा, कोई बात नहीं. घर में कौन कौन है?
मम्मी और मैं.
मम्मी और तू, बाकी कोई नहीं? अच्छा, पप्पा?
पप्पा एक्सपायर हो गए.
अरे पप्पा एक्सपोर्ट गेले.
अरे पप्पा एक्सपोर्ट कुठे गेले?
मग म्हणजे
एक्सपायर. मेले.
पप्पा मेले?
अरे बिचारी अनाथ आहे, लहान असताना पप्पा वारले असतील.
पप्पा लहानपणी वारले, मग तू झाली कशी काय? रे मुली,
अरे पप्पा लहान असताना नाही वारले, ही लहान असताना पप्पा वारले.
असं वय?
हा.
बर, तेरी मम्मी अच्छी है क्या? गोरी पान जवान है क्या?
सुंदर.
खूबसूरत? हाँ, कोई बात नहीं. आज से मेरे को पप्पा बोल दे. चल.
ए सोड, निघाला पप्पा व्हायला.
तोंड हाणलं पाहिजे लगेच घुसतोय.
पोरी पैसे जमाना की तुझ्या आई बरोबर करायला निघाला.
अरे
हा बाय ताई, बायवर आपलं वजन पडलं पाहिजे. हा येणार आहे तर
चल पा.
काय ते काय मारा आहे त्यांचा.
मग
आपल्याला कार्यक्रम ठरवायचा आहे. बाय आता आलेले, मी त्या बाईशी बोलतो, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका. हा नमस्कार म्हटलं, आम्हाला ओळखलं.
हा नमस्कार. नाही ना
गावात आम्ही प्रतिष्ठित माणसं आहोत आणि चैनी आहोत.
असं नाही.
पैसा पाण्याची पर्वा नाही. जमीन जुमला इस्टेट मोटर गाडी बंगला वे वे वे.
ओ युवा वो काय
ही लखोपती का होणार?
लोक अगं नारे, आम्ही आहोत चैनी गडी, आम्ही आहोत चैनी गडी.
चैनी गाडी.
आम्हाला राहायला तीन तळाची का माडी?
माडीशिवाय राहत नाही.
अरे बिल्डिंग मध्ये तिसऱ्या माळ्यावर एअर कंडिशन ऑफिस मध्ये असतो पुण्याला येरावड्यात.
कुठं?
या रावड्या, या रावडाच गावला का तुला? बस आमची माडे, हा आमचे बंगले राहायला असतो, नोकर आहे आमचा.
हा शांत होते ना.
आम्हाला राहण्यासाठी तीन ताळाची का माडी,
गाडी
आम्हाला फिरण्यासाठी पंप मोटर गाडी.
गाडीशिवाय फिरत नाही बाय.
बर.
Sumo, Indica, Maruti Suzuki, Bolero, हा गाडी
हातगाडी यांची बनवलो नांगरटी.
कोणाची? तुमची? कुठे आहे?
नांगर. अरे नांगरटीत बोलोरो कशाला घालतो? काय त्याचा गाढवा जायचा? आमची हात गाडी बोलेरो कधी बोंबलायचा?
अरे आपली बोलेरो.
25 वर्ष झाली.
आता जमिनी पाय ठेवला नाही बाई.
का नाही ठेवला?
त्यांना मारो.
मार पोरग जळतोय आमच्यावर. आम्हाला फिरण्यासाठी बम बम मोटार गाडी
गाडी.
आमच्या मुलाबाळांच्या हातामध्ये सोन्या चांदीच्या कडी.
गाडी.
बापरे,
यांच्या पोरांच्या हातामध्ये सोन्या चांदी कडी.
शबास शबास शबास.
काय करतो?
100 रुपये असं फुगून सगळ्या बाया आमच्या मागं पळत सुटल्या पाहिजे.
हा बर, चपल्या येऊन.
चल अरे गाडी बसाय सांग आमच्याबद्दल.
हा हे जैनी
गाडी रे गाडी,
यांना राहण्याकरता तीन तळाची माडी,
आणि गाडी रे गाडी,
यांना फिरण्याकरता पंप मोटर गाडी,
आणि गाडी रे गाडी,
यांच्या पोरांच्या हातामध्ये सोन्या चांदीच्या कडी.
आणि कडी रे कडी. शबास शबास.
याचं कारण?
याचं कारण सांगून टाक, सांगून टाक,
हा
याच कारण यांच्या आईने ठेवला मारवाडी, त्याच्या पुढची जोडी.
सांगून टाक. जोडी रे जोडी.
पैसे माघारी घ्या.
काय बोंबाला लागता?
काय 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 नाही घ्यायचं बरं.
पैसे माघारी दे. जाड्या पातड्या काही बोंबाल काही तोंडाला मूर्ख कुठला.
ते सांगते ती खरं आहे.
काय खरंय? तो एक मूर्खासारखा बोलतो, तुम्ही बावळा टाकत ऐकत उभ्या राहिला. हे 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 खरंय का नाना?
आणि खरं असल्याशिवाय तो बोललाय का?
खरं असल्याशिवाय तो
काय की तुम्हाला
खोट आहे.
होते होते.
बायको बोलला ते अर्ध सत्य आहे.
कसं काय?
आमच्या आईनं मारवाडी ठेवला होता हिशोबासाठी.
बर.
काय नाव त्याचं रे?
मोहम्मद भाई मारवाडी.
मोहम्मद भाई. मारवाड्याचं नाव मोहम्मद असतो.
बाय यांना माहित आहे माणिकचंद मारवाडी.
माणिकचंद मारवाडी तो आमच्या आईनं हिशोबासाठी ठेवला.
आणि नंतर यांचा जन्म झाला.
होय. तर बाई, या ठिकाणी आम्ही आलो करमणूक करण्यासाठी.
बर.
तुमची गाणी आम्ही ऐकली, काय
आवडली.
कार्यक्रम काय?
आवडली काय समजलीच नाही.
हा, आख माझे.
ते आख मारे का काय मारे ते आम्हाला लावण्या आवडल्या.
अहो, ते हिंदी गाणं आहे.
अरे काय कार्यक्रम लावणे झाल्या काय
लावण्या लावण्या पण काय बाई, आम्हाला जरा लावण्या त्या थोडीशा पटल्या नाही.
कार्यक्रम ठरवून बोललो.
नंतर का बरोबर ठीक आहे, त्या लावण्याविषयी तुम्हाला सांगू आम्ही, पण आम्हाला कार्यक्रम ठरवायचा आहे.
हा हा, कार्यक्रम तुमचा सांगा.
बरे.
पैसे किती घेणार तेवढं सांगा.
एका कार्यक्रमाचे
हा हा,
एका
1.5 लाख रुपये देऊन टाका.
1.5 लाख?
काय म्हणली?
हा, 1.5 लाख.
तुला का अक्कल बिक्कल आहे का?
काय झालं?
आम्ही कार्यक्रम ठरवायला आलो यार आणि 1.5 लाख सांगते यार.
हा, मग हो, आमचा तमाशा काय लावते
आम्हाला तर तमाशा एखादा घ्यायचा आहे.
नाही नाही,
मग
काय?
काहीतरी चांगलं बोला.
अरे चांगलं बोला गेला का?
अहो, चांगलंच बोलले.
अरे त्या देवाने चांगलं तोंड दिले बोलण्याकरता.
हा,
मग ज्या तोंडात तुम्ही अन्न खाताय त्या तोंडात गो खाऊ नका हो.
वा वा. बोलता बोलता भांडणाचं बोलतो, व्यवहाराचं बोल.
काय? मग?
काय तुमचं आम्हाला आवड आहे आणि आम्ही फार लांबून आलोय.